नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या चपातीपासून एक पदार्थ बनवणार आहोत. तुम्ही त्याला चपातीचा चिवडा म्हणू शकता, फोडणीची चपाती म्हणू शकता, चपातीचा चुरमा म्हणू शकता किंवा लहानपणीची आठवण करून देणारी न्याहारी. प्रत्येकाच्या घरात हा बनवला जाणारा पदार्थ. शिल्लक चपाती किंवा भाकरी जर राहिली तर अशा पद्धतीने ना फोडणीची चपाती किंवा फोडणीची भाकरी, काही ठिकाणी तुकडं पण म्हणतात. जुनी आठवण करून देणारा हा पदार्थ प्रत्येकाच्या घरी पहिला बनवला जायचा. आईने सकाळची न्याहारी बनवली की प्रत्येकाला प्लेटमधून दिलं की आम्ही ते इतकं आवडीने खायचो आणि चवीला पण खूप छान लागायचं. चला तर मग कसं बनवायचं ते पाहूया. इथे 2 चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, त्या अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत, थोड्याशा बारीकच चुरून घ्यायच्या आहेत. मी अशा पद्धतीने त्याचं तुकडं करून घेतलेलं आहे. शिल्लक राहिलेल्या चपातीचं अशा पद्धतीने तुकडं करून घेतलं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे काही चपातीचं जे तुकडं आहे ते पटकन साईडला काढून घ्यायचं आहे. जास्त वेळासाठी ठेवायचं नाही, नुसतं ओलसर करायचं आहे आणि अशा पद्धतीने त्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये ते तुकडं काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्यात नाही भिजवून घेतलं तरी चालतं, परंतु काय होतं, पाण्यात थोडंसं भिजवून घेतलं की ओलसरपणामुळे मऊसूद जर बनवायचं असेल चिवडा तर थोडंसं काय होतं, पाण्यात जर नाही भिजवलं तर थोडंसं मऊसूदपणा नसतो, एकतर शिल्लक राहिलेली चपाती असते, त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं ओलसर करून घेतलं की बनवलेला चिवडा एकदम मऊसूद होतो. चपातीचं तुकडं थोडंसं पाण्यात भिजवल्यामुळे एकमेकाला चिकटलेलं आहे, थोडंसं मी साईडला करून असं घेतलेलं आहे आणि शक्यतो पाणी त्यामध्ये राहत नाही, कोरडंही पूर्णपणे झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता 2 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची, लिंबू, आपल्याला थोडंसं शेंगदाणे लागणार आहे, तर एका बटाट्याचे लहानसे काप करून घेतलेले आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता फोडणीसाठी लागणार आहे. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. कढई छान अशी तापल्यानंतर 2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घातलेली आहेत आणि 2 हिरव्या मिरचीचे काप करून घेतलेले ते आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आपण थोडंसं त्यामध्ये लाल तिखटही घालणार आहे, त्यामुळे मी 2 हिरव्या मिरचीचे काप घेतलेले आहेत. ही मिरची जास्त तिखट नाही, त्यामुळे तुम्ही तिखट तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. एक बटाट्याची साल काढून त्याचे काप करून घेतलेले आहेत. सुरुवातीला बटाटा तेलामध्ये परतून घ्यायचा. बटाटा छान असा तेलामध्ये फ्राय झाला, बटाटा थोडासा मऊ होईल म्हणून सुरुवातीला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि बटाट्याचे काप या फोडणीच्या चपातीमध्ये खूप छान लागतात. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. 1-2 मिनिटासाठी तेलामध्ये बटाट्याचे काप छान असे परतून घ्यायचे आहे. थोडासा हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहे.
तुम्ही ते पाहू शकता, बटाट्याचे काप हलकेसे ब्राऊन झालेले आहेत. आता आपण 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत, त्या या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. कांदा पण आपल्याला चांगला हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. 1 मिनिटासाठी कांदा छान असा परतून घेतला. त्यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घातली आणि 1 चमचा लाल तिखट इथेच घातलेली आहे.
थोडीशी कोथिंबीर.
आणि टोमॅटोचे जे आपण काप करून घेतलेले ते तेलामध्ये परतून घेतले. मी तेलामध्ये शेंगदाणे घातले नाहीत, कारण शेंगदाणे माझ्याकडे भाजलेले शिल्लक होते, म्हणून मी नंतर थोडेसे शेंगदाणे घातले. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, अर्धा चमचा त्यामध्ये धनेपूड घातली आणि चपातीचं जे आपण तुकडं पाण्यामध्ये भिजवून साईडला ठेवलेलं ते त्यामध्ये परतून घेतलं. छान असं चपातीचं तुकडं एकसारखं परतून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून थोड्या वेळासाठी वाफ दिली. थोड्या वेळानंतर झाकण काढलं आणि छान असं एकसारखं मिक्स करून घेतलं. यामध्ये सुरुवातीला शेंगदाणे घातलेले आहे. तुम्हाला जर आवडत असेल थोडंसं शेंगदाण्याची भरड यामध्ये घालायची, कारण ते दाताखाली खूप छान लागते. 1-2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची भरड त्यामध्ये घातलेली आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली. तुम्हाला जर आवडत असेल तर लिंबूचा रस त्यामध्ये थोडासा घालू शकता. मी अर्ध्या लिंबाचा रस त्यामध्ये घातलेला आहे. आपण फोडणीची चपाती बनवत असताना थोडासा लिंबाचा रस घातला तर ती चपाती खूप छान चवीला लागते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. थोडंसं परतून घेतलं आणि हा चपातीचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. शिल्लक राहिलेल्या चपातीपासून फोडणीची चपाती ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. झटपट बनवता येते आणि खमंग अशी फोडणीची चपाती चवीला खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.